नाथा मोडू नका वचनास. सुत स्नेहाने होऊनी वेडे का घेता हे आढे वेढे. दशरथजीला विनंती करायला लागली. अडवलंच होतं तिने, विनंती म्हणायचं नाही पण अडवूनच उभी होती. वचनभंग का शोभून दिसते रघुवंशाशी हा नाश, मोडू नका वचनास. तुम्ही मला वचन दिलेले आहेत, मी तुमची मदत केली इंद्राबरोबर युद्ध करताना रथाचं चाक मोडलं त्यावेळेस माझा हात लावला आखाला. चाक कशावर असतं? आख. आख मोडला होता चाकाचा, त्यावेळेस दशरथजी तुम्ही युद्ध थांबवलं होतं. पण त्यावेळेस ही कैकेयी तुमच्यासाठी उभी होती हे लक्षातून गेलं का तुमच्या? मोडू नका वचनास. वचन तुमच्याकडे दोन वचन शिल्लक आहेत. नारी सुलभ मी चतुरपणाने अजून रक्षिली आपुली वचने. अजून राखण करून ठेवलेत ते, रक्षण म्हणजे बाजूला ठेवलेत दोन वचन, मी तेच मागते. आज मागते वरते दोन्ही साधुनिया समया सनाथा, मोडू नका वचनास. मग दशरथजीला नाविलाज झाला. मग होकार, होकार म्हणण्यापेक्षा नाराज झाले, विकळ झाले. काल आपण पाहिलं होकार म्हणजे दोन्ही वचन, भरत लाल का भरतलाला राजगादी आणि प्रभूंना वनवास. दशरथजी समजवतात. काल विषय आपण हा पाहिलेला आहे पण त्यातला काही भाव पाहिले नाहीत म्हणून मी मागं थोडं आलोय. आणि भरपूर वेळ आहे, काही अडचण नाही. दररोज 3 तास कथा आहे. आता अजून 3 दिवस आहे, 5 आणि 3 8 आणि 9, 9व्या दिवशी का आला तुमचा, बरोबर आहे ना? 17 तारखेला. अजून 3 दिवस चांगले आहेत, भरपूर आहे, वेळ पण आहे, रामकथा मोठी आहे, अजून भरपूर आहे. दशरथजी समजवतात, कैकेयी माझा राम साधू वृत्तीचा आहे ग, साधू वृत्तीचा राम, तू असं का म्हणतेस? स्वामी ती म्हणते. मग साधू वनातच शोभून दिसत असतो, तो काय राज्यावर शोभून दिसत नाही, म्हणून वनात पाठवा. म्हणले राम जर वनवासाला पाठवला तर मी जिवंत राहणं शक्य नाही. भरताचा राज्याभिषेक पाहायला सुद्धा मी जिवंत राहील की नाही शंका आहे कैकेयी. पाण्या वाचून जसा मासा राहू शकत नाही तसं त्या रामा वाचून माझं जीवन अपुरं आहे. दशरथजी सांगतात राम प्रभू वाचून. पापिनी म्हटले चालती हो इथून, थांबू नको, खबरदार. पडले मूर्छित होऊन दशरथजी. कैकेयी निष्ठुर आहे, दशरथजी प्रेमाची मोठी सीमा आहे. देवाचं कार्य निष्ठुरपणे व्हावं ही भूमिका तिची आहे म्हणून ती निष्ठुर झालेली माता आहे कैकेयी.
बापाचं वचन सांभाळण्यासाठी राम प्रभू निघाले. काल आपण इथं झाकी स्वरूपात तो प्रसंग पाहिला. सूर्योदय झाला तरी अयोध्या आनंदी, सगळे आनंदात नाचतात, पण मात्र राजवाड्यातून दशरथाच्या एकही बाहेर कोणी पडत नाही. संशय येऊ लागला, शंका येऊ लागली, राजा दशरथ बाहेर का येत नाही? रघुवंशातला एकही तोपर्यंत नाराज नव्हता जोपर्यंत बातमी कोणाला माहित नव्हती. सती जाणारी स्त्री जशी शृंगार करते तशी अयोध्या झाली बाबा. सती जाणारी स्त्री कळली ना, ती आता पतीच्या सरणामध्ये त्या अग्नीमध्ये आपला देह प्राण त्याग करून टाकणार आहे, देह त्याग करणार आहे ती सती जाणारी. आणि तिने शृंगार करावा तशी अयोध्या शृंगारलेली आहे, आनंदी आहे, पण त्या सती जाणाऱ्या स्त्रीसारखी वाटू लागली. त्याचं कारण आहे आनंदात पडलेलं विरजन. कितीही शृंगार केला तरी सती आता जाणार आहे ना ती स्त्री. तसंच झालं, किती आनंद होता पण त्याच्यात विरजन पडलं ना, आणि ते विरजन पडलं असेल तर या दोघी मुलं मंथरान कैकई हे लक्षात आलं. दशरथजी मूर्छित पडले. सुमंताकडे लोक बघू लागले, राजे कुठे आहेत असा प्रश्न विचारला. गेले सुमंतजी व्याकुळ झाले. पहिला प्रसंग पाहिला, फुलासारखा सतेज तेजस्वी असणारा राजा दशरथ, पण जसं फुल कोमजून जावं तसा सुकून गेला होता आणि धरणीवर व्याकुळ होऊन पडला होता कैकईच्या समोर. एखाद्याचा मृत्यू जवळ आल्यानंतर जशी व्याकुळता तयार होते तसा दशरथ धरणीला बिलगलेला, धरणीवरती पडलेला. सुमंताने पाहिलं, दशरथजी सांगतायत अयोध्येचा नाश झाला. सुमंता नाश, अयोध्येचा नाश जवळ आलाय सुमंता, मला दिसतंय हे चित्र. सुमंत हा जीवलग प्रधान होता. जीवलग असणारा लहानपणापासून सुमंतजी राजा दशरथाबरोबर. डोळ्यातलं पाणी पाहिलं दशरथाच्या, हुंदके देणारा राजा बेशुद्ध पडलेला पाहिला. सुमंत ही गहीवरून आलं सुमंताचं हृदय. कैकईकडं पाहिलं. कैकई म्हणते जा रामाला बोलवा, ते राम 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 म्हणतायत, रामाची आठवण झाली असेल. सुमंतजी उठलेस, घाईघाईनं राम भवनाकडे गेले. रामानं स्नान केलेलं नाही, रामाला घेतलं. सगळी प्रजा पाहते, काहीतरी दालमेकाला काहीतरी झालं. शंका कुशंका चर्चा होऊ लागली. सुमंतजीनं राम प्रभू घेऊन आले. तिथपर्यंत आली, वाद्य बंद झाली. शृंगार रसातले आनंदातले सगळे शहनाई वाद्य बंद झाले. आनंद ओसरल्यासारखं झालं अयोध्येत. रामप्रभू कैकई सदनात सुमंत बरोबर दशरथाला पाहिलं. माझे तात, माझे वडील, नमस्कार केला.
नमस्कार केला आणि पिताश्रींची स्थिती पाहिली महाराज. कैकेयीला विचारलं, काय झालं आई? काय नाही, मी भरताला राजगादी मागितली. आनंद वाटला रामप्रभूंना. तुझ्यासाठी वनवास, बेशुद्ध पडला तुझा पिता, तुझा बाप बेशुद्ध पडलाय, बघ रामा. भरताला राजगादीन तुला 14 वर्षाचा वनवास मागून घेतला. आनंद झाला प्रभूंना. जे वचन मी मागितलं होतं ते वचन पूर्ण करणारी आई मला भेटली. रामप्रभूंना बरं वाटलं, माझ्या झोपडीत येणारे साधू संत, माझ्या राजवाड्यात ज्यांना यावं लागतंय, मी त्यांच्या दारात जाऊन मी त्यांची भेट घेणार आहे. भरताला राज्य सिंहासन मिळणारे माझा भरत. खूप प्रेम करत होते रामप्रभू. सावत्र भाऊ होता भरत. भावा भावात किती प्रेम असावं यासाठी रामकथा, वचनाला पाळणारी रामकथा, मर्यादा पुरुषोत्तम असणारे प्रभू राम. बापाचं वचन पूर्ण करण्यासाठी रामप्रभू काल वनवासाला निघाले. हा प्रसंग आपण पाहिलेला आहे. ऋषीमुनी साधुमुनी वनात वाट पाहतात. आई मला राजपाट नकोय, मला वनवासाचं राज्य पाहिजे, ती इच्छा तू पूर्ण केलीस. राजा कसा पाहिजे हे फक्त कैकेयीलाच माहीत होतं, बाकीच्यांना नाही. ऐकता ना तुम्ही, राजा कसा पाहिजे हे तत्व फक्त कैकेयीलाच माहीत होतं त्या अयोध्येत, बाकीच्यांना नाही. तो राजा घराघरात गरिबाच्या झोपडीत जाऊन बसणारा पाहिजे, तेव्हा रामराज्य येईल हे कैकेयीला माहीत होतं. तो राज्य सिंहासनावर बसून रामराज्य येत नसतं हे कैकेयीला चांगल्या प्रकारे माहीत होतं. राम जगाच्या समोर प्रगट केला, कैकेयीमुळे तो प्रगट झाला. कालच आपण ऐकलं, रामाला जन्माला घालणारी कौशल्या असेल, पण रामायणाला जन्माला घालणारी कैकेयी ठरली. त्याचं कारण आहे, आपण ऐकत असता नेहमी जगाच्या समोर प्रकर्षानं एखादा विरोधक येत असतो, त्यावेळेस त्या विरोधकाला जगाच्या समोर आणण्यासाठी कोणीतरी उभा असतं पाठीमागं. जगद्गुरु तुकोबारायांनी रामेश्वर भट्टांना समोर आणलं असं म्हणायचं नाही, रामेश्वर भट्टामुळे जगद्गुरु तुकोबाराय जगाच्या समोर आले. ऐकता ना तुम्ही, रत्नपारखी म्हणतात रामेश्वर भट्टांना. तसं अयोध्येमधली रत्नपारखी कोण असेल तर कैकेयी होती बाबा. कैकेयी रत्नाची पारख पाहिजे रत्न पारख्याला. ते गाजर पारख्याला काय कळतं रत्न कसं असतं ते? कळलं ना तुम्हाला? हा, रत्न पारखीच लागतो त्याला. रामेश्वर भट्ट पत्नी बरोबर संवाद करतात दोघ जण रात्रीचे झोपत असताना. ती वयोवृद्ध असणारी रामेश्वर भट्टांची वाघोलीतली पत्नी ती म्हणू लागली, का हो शास्त्रीजी, तो आज जो तुमच्या धर्मसभेमध्ये आलेला होता ना, तो तुकोबा असा वाटत होता जणू जगाचा बाप आहे.
मला तर वाटत होता की जगाचा बापच देवच तुमच्या समोर उभा राहिला, पण तुम्ही कठीण शिक्षा दिली त्याला. स्वामी शास्त्रीजी बोलू नका, बाहेरचे बोलू नका. कठीण तुम्ही शिक्षा दिली त्याला. ग्रंथ अभंग गाथा बुडवायला लावला तुम्ही तुकोबारायांना. तो तुकोबा नाही हो, मग तो सामान्य नाही, तो जगाचा स्वामी विष्णू दिसत होता तुमच्या समोर उभा राहिलेला, गळ्यात विणा घालून, हातात चिपळ्या घेऊन. तुम्ही त्याला विचारलं त्यावेळेस त्याची वाणी अमोघ असणारी वाणी त्या तुकोबांची मी ऐकली. रामेश्वर भट्टांची पत्नी एकांतात रात्रीची विचारते प्रश्न शास्त्रीजींना, तरी तुम्ही एवढी कठोर शिक्षा का दिली? डोळ्यात घळकन पाणी आलं रामेश्वर शास्त्रींच्या. रामेश्वर शास्त्री म्हणतात, अगं तो तुका सामान्य नाही, तो विष्णूचा अवतार आहे, पण जगाच्या समोर जर आणायचं असलं ना एखादं कस लावून आणावं लागतं. रामेश्वर शास्त्री स्वतःला रत्नपारखी सांगतात, मी रत्नपारखी आहे. पत्नीला सांगतात एकांतात, अगं सोनं जर जगाच्या समोर आणायचं असेल तर त्याला कस लावावा लागतो, तेव्हा ते सोनं जगाच्या समोर येतं. तुकोबा सामान्य नाही, तुकोबाराय सामान्य नाहीत, ते विष्णूचे अवतार आहे. तुका विष्णू नाही तुझा, तुकेता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले. रामेश्वर शास्त्रीजी म्हणतायत, एकांतात पत्नीला सांगतायत, एकांतात आपलं मन मोकळं करून रात्रीचे तिच्या समोर रडतायत. तो तुकोबा जगाच्या समोर आला पाहिजे म्हणून गाथा बुडवायला लागला ग इंद्रांच्या डोहात. जगाच्या समोर हा तुकोबा आला पाहिजे, त्यासाठी रामेश्वर शास्त्री प्रयत्न करत आहेत, प्रयत्न करतायत. याला रत्नपारखी म्हणतात. रामेश्वर भट्ट जर नसते तर जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्याचा महिमा धन्य तुकोबा समर्थ. जळी दगडा सहित वह्या तारी येल्या जैशा लाह्या, हा महिमा जगाच्या समोर आला नसता. रामेश्वर भट्टांमुळे तुकोबारायांचं विशेष महत्व वाढलं ना. तसं कैकई माता जर नसती तर राम प्रभूंचं विशेष महत्व जगाच्या समोर आलं नसतं. राम राम रूपानं जगाला कळाला नसता, पण तो रामायणाच्या रूपानं आपल्यापर्यंत आला नसता. हे सगळे उपकार त्या कैकई मातेचे आहेत, म्हणून ती म्हणते मोडू नका वचनास. नाही मोठे पण आहे महाराज, बापाचं वचन पाळण्यासाठी प्रभू निघाले. वस्त्र बदल कर राज के वल्कल पहने आज, वस्त्र बदल कर राज वल्कल पहने आज, बन के हेतु मिलन चले माता के दरबार. राजा रंक बने,
राजा रंक बने, देखो देखो राजा रंक बने, देखो राजा रंक बने.
वस्त्र बदल कर राज के वल्कल.